नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी प्रवीण पवार, सुखकर्ता कृषी विकास केंद्र कोळगाव. अ, शेतकरी बंधूंनो, आज दिनांक एक डिसेंबर दोन हजार पंचवीस. शेतकरी बंधूंनो, आज आपण व्हिडिओमध्ये विषय घेतलेला आहे, अ, सध्याच्या परिस्थितीमधून धुये धुक्यापासून आपल्या तुरीचा बचाव कशा पद्धतीने करून आपल्याला चांगल्या चांगलं उत्पादन घेण्यासाठी जे उपाययोजना करायचे त्यामध्ये आपण थोडक्यात चर्चा करणार आहोत. अ, शेतकरी बंधूंनो, आपण जे मागला व्हिडिओ करून जे स्प्रे सांगितलं होता अ, त्यामध्ये शेतकरी बंधूंनो अ, फ्लोराफॉस नावाचा एक आपण घटक अ, सांगितला होता. अ, त्याची आपण थोडं मला थोडं रिझल्ट दाखवतो. हे सम शेतकरी बंधूंनो, ॲग्रिसर्च कंपनीचं कॅल्शियम डायहायड्रोजन फॉस्फेट असा क- क- मालुकीला आहे. अ, शेतकरी बंधूंनो, याचा आपण एक व्हिडिओ केला होता, याची आपण माहिती अ, दिलेली होती. अ, सोबत त्याच्यामध्ये आपण युनिको नावाचं जे आळीचं नाशक वापरलं होतं अ, त्याच्या संदर्भामध्ये आपण त्याचा सविस्तर व्हिडिओ पण दिला आहे. तर शेतकरी बंधूंनो, त्याचा सो फळस्वरूप जर तुम्हाला जर बघायचं असेल तर बघा याच्या अ, जे शेंगाचे गुच्छे म्हणजे आता हे बघा, परिस्थिती जर फुलाची तुम्ही बघितली तर किती कमी अंतरामध्ये किती मोठा फुलाचा गुच्छ आला आणि शेंड्याला पण अनेक अ, फुलं अ, चालू आहे. बघा हे बघा शेतकरी म्हणून एकदम सुदृढ अशी चांगल्या ट- एकदम सुव्यवस्थेमध्ये अ, फुलाची प- परिस्थिती आणि अ, याची सेटिंग चालू आहे. हे बघा समजा एकदम शेंड्याचे जरी आपण अ, एकदम काड्या जरी बघितल्या तर हे बघा शेतकरी बंधूंनो, याची सेटिंग चालू आहे. शेतकरी बंधूंनो, सध्याच्या परिस्थितीमध्ये जर बघितलं तर तुम्हाला आता सांगतो, एवढ्या मोठ्या अ, फुलाचं परागीभवन होणं आणि याचं रूपांतर सुदृढ अशा शेंगामध्ये होण्यासाठी आपल्याला एक वेळीच फवारणी घेणं अ, गरजेचं आहे. अ, आपण जे मागील उपाययोजना केला त्याच्यात फलस्वरूप शेतकरी बंधूंनो हे बघा अशा पद्धतीने अ, शेंगाची आपल्या तुम्हाला सेटिंग पाहायला मिळत आहे. बघा हे बघा, हे असे छानपैकी एकदम गुच्छदार शेंगा म्हणजे आपल्याला चांगलं उत्पादन घेण्यासाठी कमी जागेमध्ये जास्त शेंगा लागणं, मोठ्या मोठ्या शेंगा येणं आणि मोठ्या मोठ्या दाणे त्याच्यामध्ये भरणं अ, हे खूप अ, महत्त्वाचं असते. तर शेतकरी बंधूंनो, आपण जे उपाययोजना केला त्याचा आपण व्हिडिओ केला आहे, पण आता आपल्याला एवढं मोठं हे अ, फुलं ब- जगण्यासाठी एकदम शेंगा पोचण्यासाठी जे अ, गरज आहे ते सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे शेतकरी बंधूंनो आपल्याला आपलं तूर पीक धुईपासून धुक्यापासून कसं वाचवता येता येईल याच्यावर उपाययोजना करणं अ, खूप गरजेचं आहे. कारण तूर हे खूप उंच वाढणारं पीक आहे आणि धुई धुक्याच्या सरळ याचे फुलं संपर्कात आल्यामुळं धुईपासून आपल्या तूर पिकाचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये अ, नुकसान होऊ शकते. तुम्ही मागं बघू शकता शेतकरी बंधूंनो, अ, सर्वात जास्त फुलाची संख्या आहे म्हणजे अ, याची सेटिंग जी आहे त्याता फुलाची सेटिंग आपली अ, वादी अवस्थेमध्ये होण्याची प्रक्रिया सध्या अ, चालू आहे. तर या प्रक्रियेमध्ये आपल्याला जर फुलाचं गळ न होता चांगल्या पद्धतीने जर सेटिंग करून घ्यायची असेल अ, तर आपल्याला एक फवारणी आवश्यक आहे. हे बघा शेतकरी बंधूंनो, छान अशा शेंगाची आपल्याला सेटिंग होत आहे. अ, तर शेतकरी बंधूंनो, आपण याच्यापाशी जर बचाव करायचा तर सगळ्यात महत्त्वाचा जर उपाय जर म्हणला अ, तर शेतकरी बंधूंनो ते म्हणजे आपल्या तूर पिकासाठी या अवस्थेमध्ये पाणी देणं अतिशय महत्त्वाची आणि फायदेशीर अ, गोष्ट आहे. बरेच शेतकरी तुरीला फुल अवस्थेमध्ये पाणी देण्याचं टाळतात. ज्या शेतकऱ्याला आमच्या माहितीवर शंका असेल त्यांनी थोडंसं एक दहा वीस फुटाची तुरीची वळ पाणी देऊन बघावी आणि त्याच्या फुलाची सेटिंग आणि त्याचं फुलातलं रूपांतर शेंगामध्ये कसं होतं याच्यावर उपाययोजना करावी. हे लक्षात घ्या शेतकरी बंधूंनो, प्रत्येक गोष्ट औषधाचा खर्च करूनच होते ही तुम्ही डोक्यातून काढून टाका. शेती ही निसर्गावर आधारित आहे, वातावरणावर आधारित आहे आणि त्याला आपल्याला कशा पद्धतीने प्रोटेक्शन देता येईल याच्यावर सगळ्यांनी उपाययोजना करणं गरजेचं आहे. ज्या पण शेतकरी बांधवाची अशी भर अशी गच्च फुलावर तूर आहे त्यांनी लवकरात लवकर पाणी कसं देता येईल याच्यावर विचार करणं गरजेचं आहे. तर शेतकरी बंधूंनो, आता जो स्प्रे आहे आपला मूळ विषय, त्याविषयी आपण थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. शेतकरी बंधूंनो, याच्यावर आपण कालच स्प्रे घेतलाय, त्यामध्ये आपण सुमिटोमो केमिकलचं क्लो जे क्लोरेंट्रानेलिप्रोल नावाचा घटक आहे, युनिकोफ्लो नावाचा जे घटक आहे, वीस लिटरसाठी आपण दहा एम एल याच्यामध्ये वापरला आहे. अतिशय उत्कृष्ट दर्जाचं कीटकनाशक आहे शेतकरी बंधूंनो. याचा वारंवार जरी वापर केला तरी तुमच्या पिकामध्ये इम्युनिटी पॉवर तयार होत नाही. पिकाच्या आत जाऊन म्हणजे ही जे शेंग आहे या शेंगामध्ये जाऊन जे आपली जे शेंग माशी जे अंडी घालते, आपली तूर जे खराब होत शेंगा, ते शेंगा न खराब होऊ देण्याचं काम म्हणजे आंतरप्रवाही सुद्धा चांगलं काम करते. त्याच्यासाठी आपण वीस लिटरसाठी हे घेतलेलं आहे शेतकरी बंधूंनो दहा एम एल. शेतकरी बंधूंनो, आता बरेच शेतकरी बुरशीनाशकाचा वापर करत नाहीत किंवा बुरशीविषयी तुरीच्या पिकाच्या बऱ्याच शेतकऱ्याला जनजागृती नाही. बरेच शेतकरी एखादं चांगलं न्यूट्रिशन आणि एक चांगलं आळीचं घेऊन जातात आणि बुरशीनाशक घेत नाहीत. शेतकरी बंधूंनो, धुई धुक्यापासून पिका जर बचाव करायचा असला तर तुम्हाला एकदम चांगल्या क्वालिटीचं जे आंतरप्रवाही काम करेल अशा पद्धतीचं एक बुरशीनाशक घेणं गरजेचं आहे. त्यामध्ये आपण सुमिटोमोच केमिकलचं शेतकरी बंधूंनो डेल्सी नावाचं बुरशीनाशक घेतलंय. अतिशय नंबर एकचं क्वालिटीचं क्लास वन रिझल्ट देणार आहे आणि धुई धुक्यापासून पंधरा ते वीस दिवस आपल्याला असं नंबर एकचं रिझल्ट देणारं जे प्रोडक्ट आहे शेतकरी बंधूंनो, हे डेल्सी नावाचं प्रोडक्ट आहे. याच्यामध्ये कंपनीनं टे अजोक्सिस्ट्रोबिन आणि टेबुकोनाझोल असे दोन्ही आंतरप्रवाही मॉलिक्युल दिलेले आहेत. शेतकरी बंधूंनो, फुलासाठी अतिशय सेफ आणि पिकाला लॉंग ड्युरेशन आंतरप्रवाही पद्धतीने काम करणारं हे डेल्सी नावाचं प्रोडक्ट आहे. असंख्य शेतकरी आपल्याकडे भरोसा करून डेल्सीचा वापर करतात. शेतकरी बांधवांना विनंती आहे, प्रत्येकाने या फवारणीमध्ये चांगलं बुरशीनाशक घेण्याचा प्रयत्न करा. आम्ही याचा डेल्सीचा वापर केला आहे. शेतकरी बांधवांनो, याचं जे प्रमाण आहे वीस लिटरसाठी पंचवीस एम एल तुम्ही घेऊ शकता. खूप छान असे रिझल्ट येतात. आता शेतकरी बांधवांनो, आता एवढे मोठे जे जास्त फुलं लागलेत म्हणजे खूप फुलाची संख्या जास्त आहे, सेटिंग जास्त आहे, खालून जे न्यूट्रिशनची मागणी आहे ते कुठेतरी याचा परिणाम होऊन फुलगळती होण्यात मोठी होत असते. तर शेतकरी बांधवांनो, वरच्यावर जर पिकाला काही जर आपण न्यूट्रिशन दिले, काही जमिनीतून आलेले न्यूट्रिशन आणि वरून दिलेले, अशा पद्धतीने आपण लवकर लवकर जर न्यूट्रिशनची पूर्तता केली तर फुलाची ड्रॉपिंग थांबेल आणि लवकरात लवकर आपलं शेंगातलं रूपांतर फुलाचं रूपांतर शेंगामध्ये होईल. त्यासाठी शेतकरी बांधवांनो, आपण ध्रुव कंपनीचं बुमर टेन नावाचं एक मॉलिक्यूल घेतलंय. अतिशय उत्कृष्ट दर्जाचं हे प्रोडक्ट आहे शेतकरी बंधूंनो. हे लिक्विडमध्ये असते. याचं वजन जर तुम्ही केलं, एका लिटरचं वजन तर दीड किलोपर्यंत जाते. म्हणजे प्युअर खनिज आणि लिग्निंग फॉर्ममधलं हे न्यूट्रिशन आहे शेतकरी बंधूंनो. याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी कंपनीने हिडन सुद्धा वापरल्या आहेत. याचा तुम्ही वापर करून बघा, तुम्हाला फुलातलं रूपांतर शेंगत करण्यासाठी जे न्यूट्रिशनची गरज आहे हे याच्यामध्ये कंपनीनं सर्व काही दिलेलं आहे. त्याच्यात लिग्निन फॉर्म आहे, बरेच कंपनीने इतर अमिनो ॲसिड, प्रोटीन हायड्रोसाईड, ॲस्पोरोलियम असे खूप काही गोष्टी याच्यात पिका कंपनीनं दिलेल्या आहेत, जेणेकरून आपल्या पिकाला व्यवस्थित ट्रेस आणि न्यूट्रिशन बॅलन्स होऊन पिकाचं नुकसान होणार नाही आणि आपलं चांगले रिझल्ट येतील. याच्यासाठी आपण हे एक प्रोडक्ट जे घेतले वीस लिटरसाठी शेतकरी बंधूंनो याचं प्रमाण आपण पन्नास एम एल घेतलेलं आहे. आता शेतकरी बंधूंनो सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आता आपण जर बघितलं तर शेतकरी बंधूंनो कधी ढगाळ वातावरण येत आहे तर कधी कधी अति थंडी होत आहे. म्हणजे रात्रीच्या वेळेला विचार केला तर खूप मोठी थंडी पडते, धुई धुकी आले सकाळच्या वेळेला आणि दुपारी ऊन तापते. म्हणजे आता जो वातावरणाचा अजैविक ट्रेस आपण ज्याला म्हणतो, अबायोटिक ट्रेस ज्याला आपण म्हणतो, हा ट्रेस पिकावर जाणवत आहे. याचा परिणाम काय होणार, सकाळच्या वेळी धुई धुकं आलं, रात्रीच्या वेळी थंडी आली आणि दिवसभर उष्णता तापल्यामुळं पिकं तणावाखाली जातात, अजैविक तणावाखाली जाऊन फुलाची गळ होणं साहजिक आहे, कारण त्या अशा अवस्थेमध्ये पिकाला पूर्ण न्यूट्रिशन अपटेक करणं आणि पचवण्यात खूप अडचण येतात. तर असा अबायोटिक त्रास पिकावरचा कमी होणं गरजेचं आहे, कारण ही अवस्था जी आहे तुरीची अतिशय सेन्सिटिव्ह आहे आणि ते आपल्याला सांभाळणं गरजेचं आहे. तर त्यासाठी आपण एक मृगधारा कंपनीचं जे प्रोडक्ट आहे ज्याच्यामध्ये प्रोबियॉन आपण शेतकरी बंधूंना याच्यामध्ये वापरलं आहे, ज्या शेतकऱ्यांना हे अवेलेबल झालं तुम्ही हे वापरू शकता. किंवा अनेक एक उत्कृष्ट प्रोडक्ट आहे शेतकरी बंधूंनो, हे अपेक्स कंपनीचं कॅलिस्पो नावाचं प्रोडक्ट आहे, हे पण अतिशय सुंदर आपल्याला फुलातलं रूपांतर वादी अवस्थेमध्ये करण्यासाठी हे दोन्ही प्रोडक्ट, याच्यापैकी दोन्ही कुठलं एक प्रमाण घ्या. कॅलिस्पो जर घ्यायचं असेल तर एका लिटरसाठी एक एम एल घ्या आणि प्रोबियॉन जर घ्यायचं असेल तर एका लिटरसाठी तुम्हाला अडीच एम एल घेणं गरजेचं आहे. शेतकरी बंधूंनो सगळ्यात आणखी एक महत्त्वाचा विषय, आता शेतकरी बांधव पाऊस नसल्यामुळे स्टिकर वापरण्याचा वापरत नाहीत. शेतकरी बंधूंनो सिलिकॉन बेस्ड स्टिकर उन्हाळा असो, हिवाळा असो की पावसाळा असो, तिन्ही वातावरणामध्ये वापरणं गरजेचं आहे. तुम्ही सिलिकॉन बेस्ड स्टिकर जर वापरले, तुमचे जे पण औषध आहेत प्रत्येक फुलापर्यंत, प्रत्येक पानापर्यंत, प्रत्येक कळीपर्यंत, प्रत्येक आपल्या दाण्यापर्यंत शेंगाच्या पोहोचण्याचं काम जे आहे ते स्टिकरचं असते. आणि हे स्टिकर काय आपले चिटकण्यासाठीच नुसतं काम नाही, तर पूर्ण झाडांना औषधं फिरवण्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. शेतकरी बंधूंनो, स्वरूप कंपनीचा स्ट्रायकर आहे, वीस लिटरसाठी दहा एम एलचा वापर तुम्ही करू शकता, याचाही तुम्हाला फायदा विशेष भेटेल. सिलिकॉनमुळे पिकाचाही ताण कमी होणं, न्यूट्रिशन अपटेकमध्ये, स्टोरेजमध्ये खूप चांगला फायदा होत असतो. आता शेतकरी बंधूंनो याचे जे आपण औषधं सांगितले त्याचा एकदा रिव्हिजन घेतो मी. युनिको वीस लिटरसाठी दहा एम एल, डेल्सी जे आहे ते वीस लिटरसाठी पंचवीस एम एल, बुमरटेन आहे ते वीस लिटरसाठी पन्नास एम एल आणि प्रोबियन नावाचा जो घटक आहे तो वीस लिटरसाठी पन्नास मिली. आणि प्रोबियन नाही मिळालं तर कॅलिस्पो नावाचा जो अपेक्स कंपनीचा मॉलिक्युल आहे एका लिटरसाठी एक एम एल म्हणजे वीस लिटरसाठी वीस एम एल आणि स्ट्रायकर दहा एम एल. शेतकरी बंधूंनो प्रत्येक गोष्ट जर तुम्ही त्या अवस्थेमध्ये जे पिकाची पूर्तता जर केली तर तुम्हाला चांगलं उत्पादन घेण्यासाठी खूप चांगली मदत होते. आता आलेलं एवढं फूल हे टिकवणं, याचं रूपांतर शेंगात होणं आणि शेंगाला वजन देणं हे खूप महत्त्वाची गोष्ट आहे. याच्यानंतर जी आपली एक फवारणीचा आपण याच्यानंतर व्हिडिओ देणार आहोत, आताची ही फवारणी करून घ्या आणि सर्व शेतकरी बांधवाला विनंती आहे की तुम्ही लवकरात लवकर पाणी देऊन घ्या, आपल्या तूर पिकापासून उत्पादन घेण्यासाठी त्याचा फायदा करून घ्या. धन्यवाद.